परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना या गावातल्या सचिन जाधव या तरुण शेतकऱ्यानं केवळ दीड लाख रुपये कर्जासाठी आत्महत्या केली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जेव्हा जाहीर केलं की आता कर्ज माफ होणार नाही, कर्ज भरायची तयारी ठेवा, तेव्हाच सचिन जाधवचा धीर खचला. पीक विम्याचे पैसे नाहीत, जमीन नापिकी, कर्जाचा डोंगर वाढत चाललेला, कच्च्या बच्चा दोन लहान मुलांचा संसार, त्यांची जबाबदारी, सात महिन्याची पत्नी गरोदर आणि सावकारांच्याकडून होणारी अवहेलना, अपमान यामुळं सचिन जाधवनं आत्महत्या केली. सचिनच्या आत्महत्येनंतर बारा तासाच्या त्याच्या पत्नीनेही आत्महत्या केली आणि जो सात महिन्याचा गर्भ तिच्या पोटामध्ये होता, ज्याला जग बघण्याचा अधिकार होता, त्याही गर्भाला जग बघण्याआधी जगाचा निरोप घ्यावा लागला. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आहे. मी याला खरं तर जबाबदार धरतो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना. तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ खेळलेला आहात. निवडणुकीच्या काळामध्ये सात बारा कोरा करायचं आश्वासन दिलं, त्या आश्वासनाच्या आशेवर महाराष्ट्रातला शेतकरी जगत होता. आज दररोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्या आत्महत्याला हे तिघं जबाबदार आहेत. त्यांच्यावर असणारे त्यांच्या मंत्रिमंडळातले मंत्री जबाबदार आहेत. कारण एक तर तुम्ही हमीभावावर वीस टक्के जादा अनुदान द्यायचं आश्वासन दिलं आणि हमीभावापेक्षा दीड हजार रुपये कमी किमतीनं सोयाबीन विकण्याची शेतकऱ्यावर वेळ आणली. एकट्या महाराष्ट्रातल्या विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सोयाबीन विकल्यामुळे पंधरा हजार कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून तो कर्जमाफीचा हकदार होता. तुम्ही मात्र त्याच्या जखमेवर मीठ चोळलं. माझ्यासारखा शेतकरी हे सगळं बघितल्यानंतर मन तिळतिळ तुटतं, पण ना दररोज सात जीव जाणारे जे निरपराध शेतकरी आहेत त्यांना वाचवू शकत नाही, त्यांचं कुटुंब सावरू शकत नाही आणि त्यांच्या दुःखामध्ये वाटेकरी होता येत नाही, ही खंत आमच्या मनामध्ये आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.